येऊ का?
हा ये ना.
थांबा का.
बैलाचं नाव काढलंय मग.
बाईला लय जीव आहे त्याचा.
तुम्ही पाचशे दिलं तर चारशे कुठं
चारशे रुपये दे ना तू वापस मग. चारशे रुपये वापस.
दुकान सेट काढा तो सरकार से बडा अच्छे दाबिली बनाव.
चला आमची पालखी निघले. मी घाई घाई सगळं जण निघलो, तयारी करत फटाफट फटाफट.
भाई आम्हाला जाम टाइम झाले, ठीक आहे, बोलत नाही आता.
पालखी पालखी अर्ध्या गावान आले ना, आम्ही गाल्या गाल्यातले चालले. चला आता
ब्रदर
चला, पालखी अर्ध्या गावान आले ना, आम्ही आता चालले आहोत पालखीच्या जवळ.
गोंगाळ बघ, गोंगाळ बघ यांचा गोंगाळ.
अरे पाच पाल पावलं नाही झालं ते.
अरे गोंगाळ बघ.
पावलं पण नाही झाले. फोटोशूट चालू असल्या कारणाने पालखी जागेवर थांबले.
नील नील निघे नील.
चला आता पालखीच्या पुढे जायला लागेल वाटतं. गर्दीने आटापले. चालणार रे छोटी, चाल ना.
द्यायला लागतं ना अर्धा अर्ध, बाकी
हे इकडे चमकले नाही गर्दी. पालखी राख्यांच्या वली जवळ पोचले तर फटाफट या, नंतर कालो खोल आपल्या इकडे पोचता पोचता. यांनी नाश्ता खाल्ला वाटतं का? झाले जयेश कोंडेलकर. चला पालखी आली आता घराजवळ. आता मस्त जरा जामच लांब आहे पालखी, तर बघू आता. पोरा तारा जमले ना सगळी. आता चालू केली बोल, आता चालू केली. चमक चमक.
पालखीचं दर्शन घेतलं ना आलो मंदिरावर आता पाया पडायला. ए बबन इकडं बबन आला आला. मोठी लांब लचक रांग लागलेली आहे.
दर्शन झालेलं आहे.
मामा कसे आहे मिठाई?
दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे चाळीस रुपये घ्या चला.
चाफ्याची मिठाई.
साठ रुपये पाव. आता गावालाच मग तुम्हाला देतो दोनशे चाळीस.
तर काही एकशे एक व्हरायटी आहे, बघू शकता तुम्ही. काका नाव सांगा, याचं नाव काय?
तुम्हाला मी बघितलं कुठं
सुतारपणी चंद्र
याचा
वारीला असता का?
यो मिसोर.
मेसोर लाडू,
अजून
शेरेकड पाडा वारीत कोण असतो का?
हे सोन हलवा, हे माहीम,
भरपूर अशा मिठाई आहेत, तुम्ही येऊ शकता काहीच.
हे हलवा आहे, हो खाजा आहे,
भावेश दादांनी दोन किलो मिठाई घेतले. हा
सुतारपणी आहे, हे ला- जांभळा, हे पेठा आहे, हे बर्फी आहे.
बाबा
विकास विकास आता ब्लॅकिंग जमले काहीच.
युवराज येऊ का?
ये ना.
ए अनु जाऊ का? येऊ का?
हा ये ना.
काय घेतले?
पाणीपुरी पाणीपुरी
नाही मला रगडा पाहिजे पण
लागला बेटी, घे ना बस का.
नको आता जाऊन दे, उपास आहे.
बा बॉंगा
एकदा एकदा हर्षलने मला जत्रेतल्या खेचून चालवले फोटो काढासाठी. माझी चार्जिंग खपाच्या आधी फोटो काढून घे.
ओय जत्रेत माझा ऐक ना, आपल्याला जत्रेला फोटो काढायचे आहे ना, मग इथं काढू कसा फोटो आपण इथं
हा हा तो बोलेल तसा. जत्रा भरलेली आहे.
आणि सट्टा.
ये आपटी बाब नका रे आपटू. थांबा का
बैलाचं नाव काढले आणि
बाई लावला हे जीव आहे त्याचा. सगळं शेतकरी आपल्याला एकत्र भेटलेलं आहेत. मंगले मला पालण्या बसत ना बघ नक्की का जाऊन दे आता, तू बोलतो म्हणून जाऊन दे.
तो घेल का पण आपल्याला तो घेल का?
गेल ना बस का, आपलाच माला नाही, आपलाच माला नाही.
नाही घेतला तर चल मग.
नका जाऊन दे आता. सात करोड धीरजने पण पैसे काढले. गोट्याचा सात करोड जिंकायचा.
असा लावू का?
लावला.
हे बघ.
लाव ना, तुला काय करताय? गेमच आहे ना केलं सगळ्यांचं अंडी अंडी
अंडे फुटते सगळ्यांना गंडवला. तर चला आता आम्ही आलो घरी. जरशा जेवण डबल जत्रेत जातो, एक फेरी मारू, लगे बायला रंगवायला जायचं आहे. सात
त्याने याला द्यायचं होतं ना मयंकला, मयंकला दे ना बाकी.
तर चला आमचं जेवण पण झालेलं आहे. इथं भाऊ लोक बसलेले आहेत, ते आलं दर्शन घेऊन. आता जेवण खाऊन ते पण निघतील. पैसे देतात ते
जात्रेत ते जात्रेत गेलं पोरं येणार.
दे रे दे ओंकार दे.
पाचशे दिलं ते चारशे सुटत नाही त्यांना.
चारशे रुपये दे ना तू वापस, मग चारशे रुपये वापस दे ना.
चारशे वापस दे.
आल्यावर देता सांग ना.
वापस का नाही आल्यावर देतो.
ते पहिले चारशे दे.
पाय पड, पाय पड.
ते दे स्वतः.
गुगल पे करतील त्यांना, गुगल पे करू का?
आम्हाला जत्रा निंडायला शंभर रुपये देणार आहे.
काकू कुठं
ऑनलाईन ऑनलाईन पेमेंट.
दे ना.
तू स्कॅनर निघतो का नाही आज तुझा? एक एक वाढवला असता ना अजून भारी झाला असता.
दोनशे मार ना. जा, अजून कोणालाच नाही दिलं तू, बारीक पोरे सांगून दिले ना तुला हे पण
बाबा
बाबा
विनू.
जत्रा कचकचीत भरलेली आहे.
पाहुणे आहेत त्यांचे.
आली पोरा, आलो आलो जेवण आली. इकडं सट्टा सट्टा सट्टा. ए, दिवाळी आहे का जत्रा आहे? तर चला आम्ही चाललो होता जत्रा फिरायला. सगळी पोरं आल्या याच्यामध्ये बसायला, मिक्की माऊस मध्ये बसायला. आला केस उभं केले बोल ना. त्याला तिकडनं आमंत्रण होतं भजकांचा, राईट ना? मला कुक्षा बोरिवलीचे दोन बॉडी बिल्डर आलेले आहेत, त्यांच्या पण थोडीशी बाईट घेऊ शकता. डन बघू शकता, डन डन. इकडे दुसरा बॉडी बिल्डर, इधर बडा भाई, इधर छोटा भाई.
दुकान सेट कडा तो सरकार से बडा, अच्छे दाबिली बनाव. दुकान सेट कडा तो सरकार से बडा, अच्छे दाबिली बनाव.
त्यांना आधी अख्ख्यानं फिरून येणार पालण्या आणि त्या गाड्या बिड्या सगळ्या आईस्क्रीम बिस्क्रीम सगळं दिला त्यांना. याला शेवपुरी पाहिजे, मी तुझी शेवपुरी आता खातो. सिद्धांत दादा एकच वादा आमचा सिद्धांत दादा.
पण इथे जा पैसे घाबरायला लागे घेऊन आम्ही काय पण खाऊ. तुला दाबेली खायची काय नाही घरी.
हे बघ, पंधरा रुपये मी फुल चर्चा. एकच वादा आमचा सिद्धांत दादा.
लावा ताकद.
आम्ही
निर्धार मनाचा राजा माझा म्हणजे सिद्धांत मागे.
नाही का?
चला पाणीपुरी खायला लय गर्दी झाली. बघू शकता अख्खं व्हाईट ड्रेसिंग, कॅटरेस वाले कॅटरेस वाले.
पाणीपुरी खाणार नाही का? दाबेली नाही विनू, आता इथे जाऊ पण थांब ना, गरम आहे जे आहे.
जयेशला आजार लागला डायरेक्ट.
तुझ्यासाठी मी सोडले संसार. मुरली वाजवीन काना कुंजावन, मुरली वाजवीन काना कुंजावन, तुझ्यासाठी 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 काना रे. पुनीत नाव कर काना माझ्या मना, नाव कर काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी. गोपन देतो.
चला जत्रा पण झाली संपली. चला ब्लॉग एवढाच, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.